नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 31 December 2023 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी आहे. नक्षत्र मघा आहे. योग प्रीती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:11 ते 4:31 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:06 ते 12:54 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 4:31 ते 5:52 आणि यमगंड काळ दुपारी 12:30 ते 1:50 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु आणि रवी बरोबर त्रिकोण योग करणार आहे, शुक्राबरोबर केंद्र योग करणार आहे आणि शनी बरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर आणि तुमच्या भाग्यात असणाऱ्या रवी बरोबर मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि तुमच्या अष्टमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय भाग्यशाली राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. आज तुमचे एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. त्याचप्रमाणे नवनवीन कामाची सुरुवात करण्याकरता किंवा असलेली कामं हातावेगळी करण्याकरता आजचा दिवस उत्तम राहील. भाग्याची साथ चांगली दिसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरायला जाणं, आपला वेळ चांगला व्यतीत करणं, नवीन रिलेशनशिप बनवण्याकरता सुद्धा आजचा दिवस अत्यंत उत्तम असा राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात असणाऱ्या रवीबरोबर आणि व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या सप्तमात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ तुम्हाला मिळू शकतील. त्याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील, परंतु त्याचा फारसा परिणाम तुमच्या दैनंदिन चर्यावर होणार नाही. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभातल्या गुरुबरोबर आणि सप्तमातल्या रवी मंगळाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या षष्ठातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. तुमचा कामाचा उरक सुद्धा दांडगा दिसून येईल. भाग्याची साथ सुद्धा तुम्हाला उत्तम मिळेल. जी कामं तुमची अडकलेली आहेत, रेंगाळलेली आहेत, पूर्ण होत नाही आहेत, ती अशी कामं तुम्ही आजच्या दिवशी जरूर हाती घ्या, ती सहजपणे पूर्ण होताना दिसतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातला मंगळ आणि दशमातला गुरु याबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा दिवस जो दिवस आहे तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ होतील, महत्त्वपूर्ण गुंतवणूक सुद्धा होतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल, खास करून जर का तुम्ही कुठला बिझनेस वगैरे करत असाल तर त्या संदर्भात काही चांगले आउटकम तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. मात्र थोडंसं स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर प्रतियोग करणार आहे आणि चतुर्थातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. आणि महत्त्वाचं म्हणजे भाग्याची साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, कामं सुद्धा पूर्ण होतील, तुमचा मूड सुद्धा खूप चांगला असेल. एकंदरीत दिवस हा अत्यंत शुभफलदायी अशा प्रकारचा असणार आहे. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील किंवा बाहेर जाण्याचा योग सुद्धा संभवतो.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर आणि अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धगधगीचा राहील, बऱ्याच प्रमाणात तुमची अंग मेहनत होईल, त्याच्यामुळे थकवा जाणवेल. मात्र कामं पूर्ण होताना दिसेल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा घडताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला मंगळ आणि सप्तमातला गुरु याबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि द्वितीयातला शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होणं, त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाणं, त्याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारणं, त्यांच्या समेत कुठे बाहेर फिरायला जाणं, अशा प्रकारचे योग आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसेल. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवा. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग होऊ शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास, ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दशम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या द्वितीयातल्या मंगळाबरोबर आणि षष्ठातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण अनुभव जे की सकारात्मक असेल आजच्या दिवशी येण्याची शक्यता आहे. खास करून जर तुम्ही कोणता बिझनेस करत असाल तर त्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी किंवा काही फायदे, काही लाभ तुम्हाला होण्याची शक्यता आहे. मात्र विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर थोड्याफार प्रमाणात जे नातेसंबंध ते ताणले जातील. घरातले जे मोठी व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळ आणि तुमच्या पंचमात असणारा गुरु बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला शुक्र बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातला शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भाग्याची आज तुम्हाला पुरेपूर साथ मिळणार. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. जी कामं तुम्हाला अवघड वाटत, विलंबाने पूर्ण होतात अशी वाटतात, ती कामं सुद्धा हाती घ्या, अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला मंगळ आणि चतुर्थातला गुरु याबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. मात्र घरातल्या व्यक्तींवर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी खर्चावरती थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. अनपेक्षित खर्च होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातला मंगळ आणि तृतीयातला गुरु बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला शनी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि तुमच्या दशमातला शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. दिवस महत्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा संभव होतो. अनपेक्षित काही गोष्टी की ज्या सकारात्मक असेल आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे घरातले जे मोठी माणसं असतील त्यांच्या आरोग्याकडे किंवा स्त्री वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर आणि द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रत्ययोग सुद्धा करणार आहे आणि भाग्यातला शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण सकारात्मक घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करताना थोडीशी काळजी घेणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 31 December 2023 पर्यंत संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.